नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त राहत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार दोनशे रुपये आणि साधारण आहेत पाच हजार रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार पाचशे रुपये आणि साधारण राहत पाच हजार दोनशे रुपये रुप पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार चारशे रुपये आणि सर्व साधारण राईत चार हजार आठशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्व सर्वसाधारण राहत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर किमीत कमी दर आहेत सहा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे भुईमूग शेंगा कमीत कमी धरत सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण द्रायत सहा हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी धरत तीन हजार रुपये जास्तीत जास्त राहत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार एकशे दहा रुपये त्याजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असतील तर आपले यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा धन्यवाद